मित्रांनो, मी आज यासाठी खास व्हिडिओ तयार केला रेसिपीचा, तो मी दाखवणार आहे. तर त्याच्या अगोदर सुरुवातीला हा एक आंबा आहे. तुम्ही सगळ्यांनी आंबे पाहिले असतील. हा एवढासा मोठा वजनाचा आंबा आहे. मी काल सहज एका शेतकऱ्याकडं गेलो आणि तिथं त्यांनी ते मला ते सांगितलं की हा वनराज जातीचा आंबा आहे. याचे एक वैशिष्ट्य असं की याची कोय छोटी असते आणि याच्यामध्ये गर भरपूर असतो. चवीला गोड आणि रुचकर अशा प्रकारचा आंबा आहे. आणि हापूस, पायरी याची आपण नाव ऐकले, त्या पद्धतीनं हा एक वेगळा नावाचा आंबा. तर याची रेसिपी म्हणून शिऱ्यामध्ये या आंब्याच्या रसाचा उपयोग करून एक वेगळ्या पद्धतीचा शिरा आज आप बनवण्याचा आम्ही ठरवलेला आहे. तर आपण पण ते लक्षपूर्वक पाहावे आणि अशा पद्धतीनं आंब्याच्या रसाचा वापर करून एक शिरा बनवायचा आणि तो आपल्याला सकाळच्याला नाश्त्यासाठी वगैरे किंवा लहान मुलांसाठी खूप स्वादिष्ट अशा प्रकारचा असा हा शिरा तयार होतो. आपल्याला बी आवडेल. तर थोड्या वेळामध्ये ही रेसिपी आपण चालू करतोय. कृपया ही रेसिपी पाहावी. तर सुरू करूया आपण कशा पद्धतीने. मित्रांनो, आज एक घरगुती नवीन रेसिपी बनवायचं ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे आता आंब्याचा हंगाम आहे आणि सगळ्या ठिकाणी आंबे मिळतात. तर आंब्याची हे पहा, आंब्याचा ज्यूस काढून ठेवलेला आहे आणि आंब्याच्या रसाचा शिरा एक वेगळ्या प्रकारची रेसिपी या ठिकाणी आम्ही घरगुती पद्धतीने करतो. तुम्हाला ती कशी वाटते बघा. खूप छान अशा शिरा तयार झाला की आपल्याला ते आवडीने खायची इच्छा होते. तर या ठिकाणी बघा, काही पदार्थ घेतलेले आहेत. या वाटीमध्ये रवा घेतलेला आहे. हा रवा एक वाटी रवा घेतलेला आहे. साखर अर्धी वाटी घेतलेली आहे या ठिकाणी साखर. त्याच्यानंतर दूध, हा दूध एक साधारण अर्धा ग्लास, छोटासा ग्लास आहे तो भरलेला आहे, परंतु तो मोठा ग्लास तो अर्धा ग्लास दूध आहे. त्याच्यानंतर काही मनुका, हे पहा या ठिकाणी मनुका आहेत खिस, आणि दुसरा काय पदार्थ घेतलेला आहे, काजू आणि बदाम.
काजू,
या ठिकाणी थोडं थोडं बघा अशा प्रकारचे खिसून घेतलेलं आहे मिक्स करण्यासाठी शिऱ्यामध्ये. आणि आता या ठिकाणी रेसिपी चालू होते.
वेलची पूड.
आणि वेलची पावडर एक चमचा, बस एवढं, जास्त काही साहित्य लागत नाही. थोडक्यात साहित्यामध्ये आपल्याला आंब्याच्या रसाचा शिरा कसा बनवायचा ही रेसिपी आपण बघूया. सुरुवातीला कढईमध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे. तूप घालायचं आहे कढईमध्ये. फार सोप्या पद्धतीने आहे, सर्वसा काही कठीण काम नाही. त्याच्यामध्ये हा रवा ओतून घेतलेला आहे. रवा भाजून घ्यायचा आहे छानपैकी, असा खमंग लागतो रवा. तुपामध्ये भाजून घ्यायचा हा रवा.
हा रवा भाजून घेतल्यानंतर आपल्याला हळूहळू त्या पद्धतीनं पुढची रेसिपी समजली जाईल. जो रवा आहे तो अगोदर कोरडा तुपात तो भाजलेला आहे अगोदर, आणि मग तयारीसाठी पुन्हा ते तूप कढईमध्ये ओतून मग तो रवा त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे पहा. आणि ते झाल्यानंतर थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे काय आपण मगाशी खिसून घेतले होते काजू बदाम, हे थोडंसं सुट्टं करून कोरडं केलं, म्हणजे थोडी साईज लहान केली होती, तुकडे केले होते त्याचे, कारण ते खाताना आपल्याला दाताखाली चांगले लागतात म्हणून. अशा प्रकारे ह्या कढईमध्ये घालून हे पहा असं हलवून घ्यायचं आहे.
बेदाणे.
बेदाणे पण त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीची रेसिपी आपल्याला घरगुती करता येते. बघा हे असं थोडंसं चांगलं भाजून घ्यायचं. बघा वाससुद्धा छान खमंग यायला लागलेला आहे आणि नाश्त्यासाठी अतिशय पटकन होणारा हा पदार्थ आहे. परंतु ह्यात वेगळं फक्त विशेष आहे की आंब्याचा हंगाम असल्यामुळं हा जो आंब्याचा रस आहे तो काढून घेतलेला आहे, या ठिकाणी ठेवलेला आहे. तर ते काही जास्त तुम्हाला माहिती आहे सगळं, ते कशा पद्धतीनं आंब्याचा रस काढायचा. नंतर हे पाहता ग्लू दूध दूध जे आपण काढून ठेवलं होतं अर्धा ग्लास, ते दूध त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्या रव्यामध्ये पूर्ण असं चमच्याने हलवून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीनं थोडं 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 दूध मिक्स करून राहिलं असेल तेवढं पूर्ण संपवून टाकायचं. अशा प्रकारचे हे मिक्स झाल्यानंतर पूर्ण त्याचा कलरसुद्धा बदलतो लगेच. जसं जसं कलर त्याचा चेंज होईल तसं तसं आपल्याला त्याचा खमंग वास यायला सुरुवात होते. बघा किती मस्त अशा प्रकारचे आपण हे जे संपूर्ण भाजलेलं आहे त्याच्यामध्ये वरून आता साखर टाकायची.
त्याच्यात आता
तर साखर थोडीशी टाका, ज्याला शुगर आहे त्याने थोडी टाकायची, ज्याला शुगर नसेल त्याने तेवढ्या योग्य प्रमाणात जी साखर थोडी घेतलेली आहे छोटीशी वाटी भरून, आणि मग ते गरम पाणी वरून ओतायचं आहे आणि ते हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करायचं आहे.
थोडंसं पाणी.
ते फार सोपी पद्धत आहे, सगळ्यांना करता येईल अशी पटकन करता येण्यासारखी रेसिपी आहे. आणि फक्त याच्यामध्ये आपल्याला आंब्याच्या रसाचा वापर करायचा आहे एवढंच. हे झाकून घेतले, थोडा वेळ पाच मिनटं थांबायचं आहे. आपण थांबूया एक पाच मिनटं. आता हे पाच मिनटं चमच्याने व्यवस्थित हलवून मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा तुमच्या लक्षात आलं असेल की सगळे पदार्थ एकजीव झालेले आहेत आणि वेगळा अशा प्रकारचे त्याच्यामध्ये सु वाससुद्धा चांगला अगदी दरवळत आहे, खमंग वास येतोय. आता शेवटची प्रक्रिया म्हणजे आपण जो ज्यूस काढलेला आहे हा आंब्याचा ज्यूस आहे. ह्याच्यामध्ये काय मिक्स वगैरे साखर वगैरे काय मिक्स करायची गरज नाही. चांगला आंबा आणला की त्या पद्धतीनं रस काढायचा, साल वगैरे काढून आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. हा आंब्याचा ज्यूस आहे. तर तो ज्यूस आता हे शे पूर्ण मिक्स जे आहे ते सगळं भाजून झाल्यानंतर याच्यावरती वरून तो आंब्याचा ज्यूस ओतायचा आहे. हे बघा, ओतून घेतला आंब्याचा रस ज्यूस मिक्सरमध्ये तो बारीक करून घेतला, म्हणजे म त्याच्यामध्ये हे करून घेतलेला आहे, त्याचा एकजीव केलेला आहे. हे व्यवस्थित हलवून घ्यायचं, एकजीव करायचा आहे. मग आपल्याला त्या आंब्याचा जो सुगंध आहे त्या आंब आंब्यासारखा, म्हणजे आपल्याला ते आंब्याचा पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स झाल्यामुळं ही रेसिपी बघा आपल्याला खातानासुद्धा अतिशय सुंदर अशा प्रकारची लागणार आहे.
आंब्याचा फ्लेवर.
आपण मँगो ज्यूस घेतो आवडीनं, तर त्या पद्धतीनं हे घरगुती अगदी छान पद्धतीचं हे मिश्रण करून एक असं एकजीव झाल्यानंतर झाकण ठेवायचं, त्याला वाफलू द्यायचं आहे आणि पाच मिनटं थांबल्यानंतर पुन्हा चेक करायचं आहे, एकदा परत हलवून घ्यायचं आहे.
वाफ.
अशा पद्धतीचं आपण थोडंसं पाच मिनटं थांबून घेऊ आणि मग पुन्हा ते त्या पद्धतीनं आपण काय त्याच्यामध्ये कमी जास्त बघता येईल. पाच मिनटं झालेले आहेत आणि नंतर वरून वेलची पावडर आपल्याला टाकायची आहे, कारण वेलची पावडर सर्वात शेवटी आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. सुरुवातीला हा आंब्याचा रस आणि बदाम, काजू हे जे आपण मिक्स केले, साखर, हे सगळे पदार्थ मिक्स करून झाल्यानंतर मग थोडंसं खमंग असं भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर वेलची टाकायची आहे आणि वेलची टाकून पुन्हा एकदा ते चांगलं हलवून घेतलेलं आहे. पूर्ण अशा प्रकारचा शिरा तयार झालेला आहे. त्याची टेस्ट बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की खरोखर कशा प्रकारचा हा शिरा लागलेला आहे. शिरा तयार झालेला आहे. त्या कढईमध्ये खमंग अशा प्रकारचा त्याचा क कलरसुद्धा बदल झा बदललेला आहे. बघा, हा कलर चेंज झालेला आहे पूर्ण. हा शिरा आपण पाहतो तर हा शिरा सॉरी वाटीमध्ये हा शिरा आपण घेऊया तयार झालेला. हा मित्रांनो, वनराज आंबा तुम्हाला मी मगा दाखवला होता, त्या पद्धतीने त्याचा ज्यूस तयार काढ केला मिक्सरमध्ये. तो थोडंसं मिक्सरमध्ये फि फिरवून त्याचा चांगला एकजीव केला आणि मग हे रेसिपीप्रमाणे मगाचे पदार्थ संपूर्ण त्याच्यामध्ये टाकले होते, काजू, बदाम किंवा मनुका वगैरे. आणि नंतर खमंग भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आंब्याचा ज्यूस मिक्स केला आणि हलवून घेतला. बघा, अशा प्रकारचा आंबा आपल्याला तो सगळ्यांना आवडेल. तर हा शिरा मी आता खाऊन बघितला, खूप खमंग झालेला आहे, मस्त एकदम शिरा, समाधान वाटलं. सकाळचा नाश्ता मी काय केला नव्हता, आता हा नाश्ता मी बनवतो. आपण पण या पद्धतीनं नाश्ता या सगळ्यांनी नाश्ता करायला तुमचा झाला असेल काय माहीत नाही, पण असा हा नाश्त्यासाठी खमंग अशा पदार्थाचा हा शिरा तुम्हाला आवडेल. धन्यवाद. आपण या ठिकाणी शेवटपर्यंत ही रेसिपी पाहिली त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. हा जर तुम्हाला हा आजचा पदार्थ रेसिपी घरगुती कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. घरामध्ये अनेक आपल्याकडे हापूस, पायरी अशा प्रकारचे आंबे असतात, त्याचा आपण ज्यूस करतो जेवणामध्ये, तो आमरस तयार करून खातो. परंतु हे एक वेगळ्या प्रकारचा शिरा की त्याच्यामध्ये आंब्याचा ज्यूस घालून शिरा जर आपण तयार केला तर अतिशय खमंग आणि स्वादिष्ट अशा प्रकारचा शिरा आपल्याला तो सगळ्यांना आवडेल. तर हा शिरा मी आता खाऊन बघितला, खूप खमंग झालेला आहे, मस्त एकदम शिरा, समाधान वाटलं. सकाळचा नाश्ता मी काय केला नव्हता, आता हा नाश्ता मी बनवतो. आपण पण या पद्धतीनं नाश्ता या सगळ्यांनी नाश्ता करायला तुमचा झाला असेल काय माहीत नाही, पण असा हा नाश्त्यासाठी खमंग अशा पदार्थाचा हा शिरा तुम्हाला आवडेल. धन्यवाद. आपण या ठिकाणी शेवटपर्यंत ही रेसिपी पाहिली त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. हा जर तुम्हाला हा आजचा पदार्थ रेसिपी घरगुती कसा वाटला.